12वीनंतरच्या यशस्वी भविष्याची दिशा आता कृषी शिक्षणामध्ये. तुमचं भविष्य आजपासूनच घडवा. कर्जत तालुक्यातील मिरजगाव शहरात विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी. BSc Agriculture and B.Tech Agriculture Engineer या डिग्री कोर्सेससाठी 2025-26 या वर्षासाठी प्रवेश सुरू. ॲग्री डिप्लोमा, डेअरी डिप्लोमा आणि ज्युनियर कॉलेज एकाच ठिकाणी, ते म्हणजे श्री संत गजानन महाराज ग्रामीण विकास प्रतिष्ठान संचलित सद्गुरू कृषी महाविद्यालय मिरजगाव येथे. त्याचप्रमाणे शिवशंकर कृषीतंत्र विद्यालय मिरजगाव, पशुधन व्यवस्थापन आणि दूध दुग्धजन्य उत्पादन विद्यालय मिरजगाव, श्री संत गजानन उच्च माध्यमिक विद्यालय मिरजगाव. सर्व प्रवेश प्रक्रिया सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. श्री संत गजानन महाराज ग्रामीण विकास प्रतिष्ठान संचलित सद्गुरू कृषी महाविद्यालय मिरजगाव येथे. संपर्क प्राचार्य डॉक्टर रामदास बिटे, मोबाईल क्रमांक 7722053503 आणि प्राध्यापक राहुल मेहत्रे, मोबाईल क्रमांक 7722053510.
मुलं शाळेत रस्ता, मुलं शाळेत रस्ता.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील चिंचोली ते मोरेवस्ती व खंडाळा गोयकरवाडी या रस्त्याचा प्रश्न अतिशय गंभीर झाला आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्यांच्या शाळेची गंभीर समस्या निर्माण झाली आहे. गेल्या 3 वर्षांपासून हा प्रश्न प्रलंबित असून आता हा प्रश्न चिघळण्याच्या मार्गावर असून महिलांनी तहसील कार्यालयाबाहेर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. तर विद्यार्थ्यांनी आमची शाळेचं नुकसान तहसीलदार साहेब तुम्ही कधी भरून देणार अशी आर्त हाक तहसीलदारांना दिली आहे. कर्जत तालुक्यातील चिंचोली गावठाण ते मोरेवस्ती आणि खंडाळा येथील गोयकरवाडी या भागांना जोडणारा जुना रस्ता अनेक वर्षांपासून अत्यंत वाईट स्थितीत असून या रस्त्याचा प्रश्न आजही प्रलंबित आहे. 2022 साली स्थानिक ग्रामस्थांनी याबाबत तहसीलदार कार्यालयाकडे लेखी तक्रारी अर्ज दिला होता. या अर्जावर कारवाई करत ऑक्टोबर 2022मध्ये तहसीलदारांनी रस्ता ग्रामस्थांना देण्यासाठी खुला करावा असा स्पष्ट आदेश दिला होता. मात्र हा आदेश प्रत्यक्षात राबवण्यासाठी आलेले तलाठी व मंडल अधिकारी यांना काही स्थानिक नागरिकांनी विरोध करत वाद घालून या रस्त्याचे काम थांबवले. ते आजही या रस्त्याचे काम बंद आहे. या रस्त्याचा वापर गरोदर माता, शाळकरी मुले, मुली, शेतकरी व वृद्ध व्यक्तींना दररोज करावा लागतो. पावसाळ्यात या रस्त्यावर गुडघाभर पाणी साचते आणि प्रवासही जीवघेणा ठरतो. मागील आठवड्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे रस्त्यावर वेड्या बाबळीच्या झाडांनी अडथळा निर्माण केला होता. अनेक झाडे रस्त्यावर उन्मळून पडल्यामुळे रस्ता बंद झाला होता. यावेळी शेतातून येणाऱ्या महिला देखील त्या ठिकाणी अडकून पडल्या होत्या. रात्री बेरात्री या ठिकाणाहून प्रवास करताना जीव मुठीत धरून नागरिकांना जावे लागते. विद्यार्थ्यांना शाळेत जाताना पाण्यामध्ये साप दिसल्यामुळे त्यांची शाळा देखील बुडत आहे आणि सर्वत्र भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. ग्रामस्थांनी अनेक वेळा महसूल प्रशासन आणि ग्रामपंचायतीकडे पाठपुरावा केला असूनही अद्याप कोणी याची दखल घेतली नाही. या परिसरामध्ये अनेक ग्रामस्थांनी अतिक्रमण केले आहे, मात्र महसूल प्रशासन या ठिकाणी केवळ गप्प राहून सर्व पाहत आहे. त्यामुळे मात्र नागरिकांना आणि खास करून विद्यार्थ्यांना या समस्येला भीषण तोंड द्यावे लागत आहे. तहसीलदारांच्या 2022च्या आदेशाची तात्काळ अंमलबजावणी या ठिकाणी करण्याची गरज आहे. हा रस्ता खुला करून योग्य प्रकारे डांबरीकरण व गटारीची व्यवस्था करण्याची गरज आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्यांचं शाळेचं नुकसान होणार नाही यासाठी महसूल प्रशासनाचे प्रांताधिकारी आणि तहसीलदार आता काय निर्णय घेतात याकडे संपूर्ण जनतेचे आणि नागरिकांचे लक्ष लागले आहे. पाहूया विद्यार्थ्यांनी आणि नागरिकांनी आणि महिलांनी प्रशासनाकडे काय मागणी केली आहे.
परशुराम मोरे, राहणार चिंचोली काळदात. आमचा चिंचोली गावठाण ते खंडाळा गोयकरवाडी आणि मोरे वस्ती या रस्त्याचा भीषण प्रश्न निर्माण होत आहे. आम्ही या अगोदर 17/1/6/2022ला माननीय तहसीलदारांकडे तक्रार अर्ज दाखल केला होता. त्यावर 12/9/2022ला ऑर्डर झालेले आहे. ऑर्डर झाल्यानंतर या ठिकाणी सर्कल आणि तलाठी भाऊसाहेब यांना पाठवण्यात आलं होतं. परंतु तो रस्ता करत असताना किंवा रस्त्याचं काम ज्यावेळी चालू करायचं होतं त्यावेळी शेजारी असणारे जे शेतकरी आहेत त्यांनी या ठिकाणी सर्कल आणि तलाठी यांच्याबरोबर वाद घालून काम होऊ दिलं नाही आणि आज तागायत ते काम होऊ देत नाहीत. त्यानंतर आम्ही आता 12/7ला तहसीलदार यांच्याकडे प्रस्ताव दाखल केला, त्याच्यावरही काही कारवाई होत नाही. आम्हाला या ठिकाणी 3-3 वर्षाच्या मुलांना शाळेत पाठवावं लागतं, गुडघाभर पाण्यामधून त्या मुलांना शाळेमध्ये यावं लागतं. अतिशय गैरसोय आमची या ठिकाणी होत आहे. जनावरं या ठिकाणी शेतामध्ये नेता येत नाहीत, शेतामधून जनावरांना चारा आणता येत नाही आणि या ठिकाणी जे शेतकरी आहेत शेजारचे ते आमची मजा बघतात, हसतात. आम्ही आमच्या महिला या ठिकाणी पाण्यामध्ये ओझे घेऊन पडतात, तरी या रस्त्याची कोणीही दखल घ्यायला तयार नाही. या अगोदर आम्ही ग्रामपंचायतसुद्धा बऱ्याच वेळा त्यांच्या कानावर घातलेला आहे, लेखी प्रस्तावसुद्धा आम्ही त्यांना दिलेला आहेत, पण ग्रामपंचायतसुद्धा आमची कुठल्याही स्वरूपाची या ठिकाणी दखल घेतली नाही किंवा घेत नाही.
माझे नाव सरांजली महेंद्र मोरे. आम्हाला रस्ताच नाही तरी आमच्या गुडघ्या इतकं पाणी. एकदा आम्ही रानात जातो ना, आम्हाला ना साप दिसला, आम्ही लई घाबरलो. आम्ही तसं मग घरीच गेलो डायरेक्ट. आणि मग दुसऱ्या दिवशी जायचं शाळेत, मग आमची शाळाच बुडती सारखी. मग आम्ही तहसीलदार कसं बनणार सांगा बरं तुम्हीच. आम्हाला रस्ता बनवून द्या, एवढीच माझी विनंती. धन्यवाद.
माझे नाव आदेश शिवाजी मोरे. मी राहणार मोरे वस्ती. एके दिवशी आमचे माझ्या शाळेचे नाव स्वानंद विद्यालय चिंचोली काळदात. एके दिवशी मी शाळेत जाताना खूप पाऊस झाला व पावसाने इथे खूप पाणी साचलं. पाण्यातून येता येता मला एक खूप मोठा साप दिसला. त्या सापाला घाबरून मी तिथून पळायला लागलो व त्या पाण्यात घसरून पडलो. काही पालक होते, त्यामुळे मला उचलून त्यांनी बाहेर काढलं.
मोरे, इयत्ता तिसरी. राहणार. घरी कसं जायचं? शाळा आमची बुडत आहे. शाळा उद्या चालू व्हायची आहे. रस्ता व्हावा या विनंती.
नाव श्रीषा गणेश मोरे. मी इयत्ता दुसरी. मला शाळेत जायला खूप गुडघे एवढं पाणी असतं. मला मग पाऊस आलता तेव्हा मग अख्ख्या बावळी पडलेल्या असतात. मोरे, मला शाळेत यायला खूप त्रास होतो. मग गुडघ्या एवढं पाणी, मग पाऊस आलता परवा, त्याने भाबळे पडतेत आणि आम्ही शाळेतून यायचं कसं आणि घरी जायचं कसं, एवढीच माझी विनंती. धन्यवाद.
हा रस्ता जवळजवळ मी म्हणजे मला कळतंय असं हा असाच रस्ता आहे. परिस्थिती त्यात काय बिघडली नाही. मग मला काय म्हणायचं, सगळे लोक वावरतात, जे विरोधात जातात ते वावरतात, जे विरोधात आहे तर ते पण वावरतात. आणि मोठे आमदार येतात, खासदार येतात, सगळे येतात, फक्त रस्त्यालाच का अडवतात हे? माझं म्हणणं आहे, हो रस्ता अडवला नाही पाहिजे, रस्ता झाला पाहिजे. आणि 2 दिवसात नाही झाला तर उपोषणाला बसणार महिला. आम्ही सगळ्या टोटल महिला इथून गावातल्या आणणार उपोषणाला बसणार.
मला या रस्त्याची खूप गरज आहे. जनावरांना चारा ते आणण्यास खूप अडचण आहे. मी गाडीहून अक्षरशः 2-3 वेळेस या रस्त्यात पाण्यात पडलेली. त्यामुळे माझी विनंती प्रशासनाला की रस्ता लवकर मंजूर करून रस्ता तयार करून देणे.
तर त्या टायमाला 10 जित्राब, त्या जित्राबा मागं एक माणूस, आम्ही 6 महिला. इतका पाऊस आला, चक्रीवादळ होतं. त्या चक्रीवादळामुळे मोरं बाबळा आडव्या पाडल्या, पाठीमागं पण पाडल्या की उडून जायची. एक जर महिला असती तर अक्षरशः ती जागेवरच ठार झाली असती. म्हणजे इतका महिलांना त्रास होतोय. घेताना मोरं जेंट्स बसतोय आणि पाठीमागं बाईला त्या गाड्यावर दुईकडे पाय सोडून बसावं लागते. त्या बाईला काय लाज लाज आहे का नाही, तिला गावातून पण असंच जावं लागतं.
गणेश मोरे, राहणार चिंचोली येथील आहे. माझी वस्ती मोरे वस्ती आहे आणि हा कायमचाच रस्ता आम्हाला जायला यायला आहे. सकाळ संध्याकाळ जेंट्स लोकांना जर उशीर झाला तर 11-12च्या दरम्यानसुद्धा त्यांना ह्याच रस्त्याने यावं लागतं आणि कितीही पाणी असलं तरी पर्याय नाही, ह्याच रस्त्याने त्यांना यावंच लागतं. शाळेत जाणारी मुलं आहेत, शाळेत जवळजवळ सगळ्यांनाच आता लोकसंख्या वाढलेली, सगळ्यांना छोटे छोटे मुलं येतं, सगळ्याच मुलांना याच रस्त्यातून शाळेत जावं लागतं. पर्याय कुठलाच नाही, कुठलाच दुसरा रस्ता नाही किंवा मी इकडून जाईन किंवा मुलांना मी तिकडून पाठवण असा कुठलाच रस्ता नाही. ह्या आहे ह्या परिस्थितीतून गुडघ्यापर्यंत पाणी आलं तरी मुलांना शाळेत जावं लागतं आणि मुलांना आम्हाला घ्यायला यावं लागतं, सगळे कामं टाकून घ्यायला यावं लागतं. जर नाही यावं तर मुलं येणार कसे या रस्त्याने? मुलांकडे तरी पाहून, यांच्याकडे पाहून आमच्या रस्त्याची दखल घ्या, एवढीच मला त्यांना कळकळीची विनंती आहे.
व्यंकटेश काळदाते. ह्या रस्त्यावरून माझं 1 किलोमीटरवर क्षेत्र आहे, जवळजवळ 14 एकर क्षेत्र आहे माझं. त्या ठिकाणी ऊसाचं क्षेत्र आहे जवळजवळ 3-4 एकर. परंतु मला वाहतुकीची इतकी प्रचंड अडचण येत आहे, त्याच्यामुळे मला शेतीचे कुठलेच कामं करता येत नाहीत आणि सगळं माझं क्षेत्र आता जवळजवळ पडीक असल्यासारखंच आहे. तरी मला विनंती आहे प्रशासनाला की हे आपण काही असो पण लवकरात लवकर मार्गी लावून आम्हाला न्याय मिळावा.
ह्या रस्त्याचा बऱ्याच दिवसापासून प्रश्न पडलेला आहे आणि तो रस्ता लवकरात लवकर व्हावा ही आमची शासनाला विनंती आहे. लहान लहान मुलं पाण्यात पडत आहेत, घसरून पाण्यात वाहत आहेत, तरी ह्याची लवकरात लवकर काळजी घ्यावी ही शासनाला नम्रतेची विनंती. धन्यवाद.
मी नंदलाल काळदाते, ग्रामस्थ, शेतकरी, चिंचोली काळदात. आताचा जो सरांनी सांगितलं की हा रस्त्याचा प्रश्न हा खूप भयान असा प्रश्न झालेला आहे. दरवर्षी पाऊस पडला की हा रस्ता बंद पडतो. इथून जाणारा जो रस्ता आहे त्याच्या पलीकडे बऱ्याचशा लोकवस्त्या आहेत, तिथं जाण्याची सगळी गैरसोय होते. शेतकरी वर्ग आहे, शेतकऱ्यांची गैरसोय होते. यासाठी वेळोवेळी पाठपुरावा केला गेला, परंतु याला यश आलं नाही. तर माझं सर्व प्रशासन असतील, मग महसूल असेल, पंचायत समिती असेल, पोलीस प्रशासन असेल, या सगळ्यांना विनंती की यातून आपण लक्ष देऊन कुठून तरी हा मार्ग काढला पाहिजे. कारण या रस्त्यावरच्या प्रत्येक शेतकऱ्याला जीव धोक्यात घालून या रस्त्याने येणं जाणं करावं लागतंय. हे बालगोपाळ असतील की ज्यांच्या शिक्षणासाठी हा विषय चालू आहे, त्यांचं जाणं येणं मुश्किल झालं आहे. आत्ताच राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखालीच महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी असा निर्णय घेतला की पाणंद रस्ते मोकळे झाले पाहिजेत, शेतकऱ्यांचा जाण्याचा रस्ता मोकळा झाला पाहिजे, त्या रस्त्याने मोकळा श्वास घेतला पाहिजे. आणि त्यासाठी शासन सर्वतोपरी सहकार्य करायला तयार आहे. तर माझं तालुक्यातील सर्व प्रशासनाला आव्हान असेल, विनंती असेल की त्यांनी या गोष्टीमध्ये लक्ष घालून या रस्त्याचा प्रश्न मार्गी लावा. राहिला विषय, आत्ता सरांनी सांगितलं की काहींना थोडीशी अडचण येते की रस्ता ह्या साईडला का या साईडला, तर माझं सगळ्यांना एक विनंती असेल की 2 फूट खाली सरेल, 2 फूट वर सरेल, पण आता सध्याची तर वाहतूक तिथूनच चालू आहे. तर जर सामोपचाराने हा सगळ्यांनी जर प्रश्न घेतला, कारण आता सगळे जण याच रस्त्यानं वागणूक करतायत, येता जात आहेत, सगळ्यांनाच तो अडचणीचा आहे. जर सगळ्यांनी सहकार्याची भूमिका घेतली तर 100% हा रस्त्याचा प्रश्न मार्गी लागणार आहे. जे शेतकरी आहेत ते बी 100% मी सांगतो ते सहकार्य करणार आहेत. तर माझी त्या सर्वांनाच विनंती आहे की आपण सर्वांनी सहकार्य करावं, प्रशासनानंही सहकार्य करावं आणि या रस्त्याचा प्रश्न मार्गी लावून द्यावा. एवढाच या निमित्ताने मी आपल्यासमोर सर्वांना एकदा आवाहन करतो, विनंती करतो आणि थांबतो.
कर्जत जामखेड विधानसभेचे आमदार माननीय रोहितदादा पवार, कर्जत जामखेडमध्ये संपूर्ण पांदन रस्त्याचं काम झालेलं आहे. फक्त इथं कोणाच्या तरी दबावामुळं रोहित पवारसुद्धा या रस्त्याची दखल घेत नाही. त्यांनी जर आमच्या रस्त्याची दखल नाही घेतली तर अन्यथा त्याची गाडी गावात आल्यास आम्ही दगडफेक करणार. कोणाच्या तरी दबावाखाली त्याला एका कार्यकर्त्याच्या जीवावर ते निवडून येत नाही, त्याला सर्वसामान्य नागरिकाची गरज आहे.
मोरे वस्तीवरला रस्ता, गोयकरवाडा रस्ता हा जुना पुराणा रस्ता आहे आणि या रस्त्याची इतकी गरज आहे. शाळेतली मुलं आमची बारीक बारीक मुलं येतं, 10-15 मुलं आम्हाला शाळेतून नेता येत नाहीत, आणता येत नाहीत, बाबळा पडत्यात. फार रस्त्याची बिकट अवस्था आहे. रस्ता काय होऊन द्यायना, रस्ता झालाच पाहिजे हो, अशी माझी विनंती आहे, बाकी काही नाही.
आम्ही गेल्या 3 वर्षापासून हा रस्त्याचा पाठपुरावा करतो आणि पाठपुरावा केल्यानंतर तहसीलदार साहेब तलाठी सर्कल यांना पाठवतात. त्यांना कोणाचा तरी फोन येतो, फोन आला की तो कार्यक्रम आमचा बिघडतो. आता बी आम्ही गेल्या काल बी आल्यानंतर त्यांना कोणाचा तरी फोन येतात, फोन होऊन मॅनेज होते आणि ते निघून जाते. हे आमचा ठरलेला कार्यक्रम आहे. तर हा रस्ता 2 दिवसात नाही झाला तर आम्ही उद्या सोमवारी तहसीलदार, BDO, ग्रामपंचायत, पोलीस स्टँडला निवेदन देऊन आम्ही ह्याच ठिकाणी उपोषणाला बसणार. जो रस्ता होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
ते वाट हिथनं तिथनं असली ते सगळा रस्ता, सगळे गाडीचे अर्धे चाकं भिजतात गाडीचे जाते बुडते. लहान मुलांनी कसं यायचं रोडने? गाडी येत नाही म्हणल्यावर लहान मुलांच्या शाळेचं कसं आहे, किती अवघड विषय. ते थोडं गंभीरने घ्या.
आम्हाला रस्ता, आम्हाला रस्ता, रस्त्याचं काम, रस्त्याचं काम, रस्त्याचं काम.
विवेकानंद पुस्तकालय. वह्या, पुस्तके, गाईड, शालेय साहित्य, CBSEची पुस्तके, सर्व स्पर्धा परीक्षांची पुस्तके, कोहिनूर, डायमंड, धार्मिक पुस्तके.
ऑफिस स्टेशनरी यासह सर्व साहित्य मिळण्याचं कर्जत तालुक्यातील एकमेव ठिकाण विवेकानंद पुस्तकालय, ST stand समोर, कर्जत. हे सर्व साहित्य योग्य दरात आपणास मिळत आहे. नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात येथून करूया.